एक नंबर पक्षी दिसतात, छान कलर, मल्टी कलरमध्ये हे पक्षी मी मागवलेले आहेत दोन. एक नंबर क्वालिटीचे हे पक्षी गणेश सर देतात.
नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खास तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तो म्हणजे असा की मल्टी कलरचा एक कोंबडा आणि एक कोंबडी आपल्याला मुंबईला द्यायची आहे मित्रांनो. आपल्याला आपला एक मित्र आहे प्रथम प्रथम देसाई म्हणायचा, किंवा आपला एक मित्र आहे कोकणातला जो की मुंबईमध्ये राहतो आणि त्याचा भाऊ आहे तो कोकणामध्ये राहतो आणि ऑर्डर कोकणामधून येते आणि भाऊ मुंबईमध्ये घेतो आणि परत मुंबईवरून मित्रांनो कोकणामध्ये जातात आपले पक्षी. तर आपण अगोदर पण त्यांच्याकडे पक्षी दिलेले आहेत आणि खूप सुंदर असे मल्टी कलरचे पक्षी त्यांच्याकडे दिले होते आणि गळाखटूचा कोंबडा त्यांच्याकडे होता. तर त्या मल्टी कलर कोंबडीला छान छान असे पिल्लं झालेले आहेत आणि गळाखटू पण पिल्लं निघालेले आहेत. त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला यूट्यूबवरती दाखवेल, तोही तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि आता जे आपण पक्षी देतो आहोत मित्रांनो, नवीन पक्षी मल्टी कलरमध्ये, त्यांनी आपल्याला ऑर्डर दिलेली आहे एक कोंबडा आणि एक कोंबडी मल्टी कलरची, असे दोन पक्षी दिलेले आहेत ऑर्डर. तर बघू आता पेमेंट आल्यानंतर आपल्याला ते पक्षी तिकडे पार्सल करायचे आहेत मुंबईसाठी आणि मुंबईवरून परत कोकणामध्ये जातील. कोकणामध्ये गेल्यानंतर त्याचा एक सुंदर असा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेन मित्रांनो, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा नक्की. Thank you, धन्यवाद. आणि आपल्याला बॉक्समध्ये पॅक करायचं आणि बॉक्समध्ये पॅक केल्यानंतर लगेच गाडीसाठी जायचं मित्रांनो आणि गाडीमध्ये पार्सल टाकून ठेवायचं. उद्या जाईल मुंबईला आणि मुंबईवरून परत मग कोकणामध्ये जाईल आणि मग कोकणामध्ये गेल्यानंतरचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल नंतर मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हे दोन पक्षी आहेत, एक नर आहे आणि एक मादी. दोन्ही सुंदर कलरमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत मित्रांनो. पॅच वगैरे आहेत, कलर एकदम मस्त आहे, कलर कॉम्बिनेशन खूप वेगवेगळं आहे आणि अशा ब्रीडपासून एक वेगळ्याच कलरचं पिलू तयार होतं मित्रांनो. तर हे पि हे दोन पक्षी आपल्या मित्राला देतोय. प्रथम आपला चांगला मित्र आहे, यूट्यूबवरूनच झालेला मित्र कोकणातला, आणि कोकण माझ्या खूप आवडीचा आहे, त्यासाठी खूप चांगले पक्षी मी देतोय मित्राला आपल्या. आणि हे पक्षी आता सध्या आपण गाडीमध्ये टाकतोय, मुंबईसाठी चाललेत मित्रांनो. यांना अँटीबायोटिक, मल्टीव्हिटॅमिन आणि लिव्हर टॉनिक ह्या तिन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. आणि इकडे बघा, प्रथमच्या भावाकडे पोहोचलेले आहेत हे. मुंबईला राहतो प्रथमचा भाऊ आणि प्रथम स्वतः कोकणामध्ये राहतो, गुहागरला, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि आता बघा वर मान काढून नवीन वातावरणाचा आनंद घेत आहेत हे, म्हणजे नवीन वातावरणात आलो आहे आपण, कुठे आलो आहे हे त्यांना थोडंसं हे होतं. कोंबडा जो होता ना तो बंदिस्त होता मित्रांनो, आणि कोंबडी रानामध्ये फिरणारी, उकिरड्यावरती खाणारी अशी प्युअर मस्त गावठी होती. आणि कोंबडा थोडासा बंदिस्त असल्यामुळे फक्त हा फीडच वगैरे खायचा, पण उकिरड्यावरती होता हा पण बंदिस्त, म्हणजे उकिरड्यावरती तिथे शेण वगैरे टाकलं जायचं आणि उकिरड्यावरतीच शेड वगैरे मारलेला, निजामचं शेड आहे, त्या निजामचा हा पक्षी होता मित्रांनो कोंबडा, पण मस्त क्वालिटीचा आहे.
हे आम्ही Gavthi darbar यांच्याकडून हे पक्षी मागवले होते. ते आज आमचं पार्सल आलेलं आहे माझ्या गावी हेदवीत. खूप चांगल्या क्वालिटीचे असे पक्षी आहेत. कलर पण एक नंबर आहे. हे मी दुसऱ्यांदा पार्सल ते गणेश सरांकडून घेतलेलं आहे. शंभर टक्के प्युअर क्वालिटीचे पक्षी आहेत ते. दिसायला खूप देखणे आहेत. कलर पण एक नंबर आहे त्यांचा. ह्यांना मी आता ह्यांच्यापासून चांगल्या प्रकारची अशी ब्रीड तयार करणार आहे. या कोंबड्याला आता मी ब्रीडर करणार आहे. एक नंबर त्यांच्या पक्ष्यांची क्वालिटी आहे. पैशाप्रमाणे त्यांची क्वालिटी आहे. एक नंबर पक्षी दिसतात. छान कलर, मल्टी कलरमध्ये हे पक्षी मी मागवलेले आहेत दोन. पहिल्या पण यांच्याकडे मी तीन फिमेल मागवल्या होत्या मल्टी कलरच्या. हे आमच्या आता बाजारचं वातावरण कोकणातील गुहागर तालुक्यातील. गणेश सर खूप छान क्वालिटीचे तुम्ही पक्षी दिलेले आहेत मला. मला खूप आवडलेले आहेत ते. मस्तपैकी आता ते मुक्त संचारमध्ये फिरत आहेत, फिरत आहेत, खात आहेत. ह्या गणेश सरांकडून पहिल्या तीन फिमेल घेतलेल्या घेतल्या या दोन यांनी कुडू होऊन अशी दहा पिल्लं काढलेली आहेत आणि खूप छान प्रकारे अशी पिल्लं सांभाळत आहेत. एक नंबर पिल्लांसाठी या कोंबड्या आहेत. फुल अग्रेसिव्ह, कोणाला जवळ येऊन देत नाही. कुत्रा असो मांजर असो, खूप छान प्रकारे अशी पिल्लं सांभाळत आहेत. खूप शंभर टक्के प्युअर क्वालिटी, एक टक्केचाही मिक्स नाही, असे प्युअर गावरान फिमेल दिलेले आहेत. एक नंबर क्वालिटीचे फिमेल आहेत.
मुक्त संचारमध्ये या फिरतात. पिल्लांची खूप चांगली ग्रोथ अशी झालेली आहे. एक नंबर क्वालिटीचे हे पक्षी गणेश सर देतात. एक नंबर फिमेल आहे त्या. आणि आता कोकणात सध्या पाऊस पडत आहे, त्यामुळे सगळीकडे आता ओलावा झालेला आहे, हिरवळ झालेली आहे. अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे आमच्या इकडे.
मित्रांनो, कोकण तर मला खूप आवडतो आणि कोकणात जायची तर खूप इच्छा आहे, पण माझे पक्षी त्यापेक्षा जास्त कोकणामध्ये जातात. या गोष्टीचा जास्त अभिमान आहे. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कुठेतरी बंदिस्त असणारे पक्षी अशा निसर्गरम्य वातावरणात फिरतात, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर.